आपण पाहत आहात विश्व न्यूज मराठी, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
उद्या सकाळी स्वामींचं दर्शन आहे, मग अक्कलकोटमध्ये आजचा मुक्काम हॉटेल फोर पेटल्स मध्येच. स्वच्छता, टापटीप, रास्त दर आणि इलेमेंट व्हेजचं रुचकर स्वादिष्ट जेवण.
सोबत वाढदिवस, पार्टी, मीटिंगसाठी सुसज्ज 100 आसन क्षमतेचा 1000 स्क्वेअर फीट AC hall, वातानुकूलित restaurant, executive premium rooms. Suite बुकिंगसाठी स्वामी भक्तांनी आजच संपर्क करावा. Hotel four petals executive, Disha empire, DCC बँकेजवळ, स्टेशन रोड, अक्कलकोट. मोबाईल 9545149147. पाहुण्यांचं मानपान, निमंत्रितांचा सन्मान, कार्यवाहकाची प्रतिष्ठा म्हणजे लग्न कार्याचा दर्जेदार बस्ता. Suiting, shirting, Indo western sherwani, suit आणि रेडीमेड गारमेंटसाठी
Masuti cloth emporium and readymades. नववधूच्या राजेशाही बस्त्यासाठी खासम खास विवाह कलेक्शन, प्युअर सिल्कचं स्वतंत्र दालन, फॅन्सी साडीज, वधूवरांसाठी इथनिक वेअर्स, दोन मजली प्रशस्त एसी शोरूम.
अक्कलकोटमधील सर्वांग सुंदर वस्त्र दालन, Masuti cloth emporium and readymades.
साड्यांचं माहेरघर म्हणजे अक्कलकोट येथील समर्थ मसुती यांचं Masuti cloth emporium and readymades, A1 चौक, जुनी bank of India building, Akkalkot.
77093 81438.
लग्नाचा बस्ता ब्रँडेड असावा, किफायतशीर आणि आपल्या बजेटमध्ये असावा.
अक्कलकोट पंचक्रोशीतील प्रत्येक वधूपित्याची ही अपेक्षा आणि महालक्ष्मीच्या कृपेनं ही अपेक्षा पूर्ण करण्याचा ध्यास आहे आमचा. श्री महालक्ष्मी मार्ट, 25,000 स्क्वेअर फुटाचं भव्य असं दालन.
सुटिंग शर्टिंग, होजेरी भांडी,
शालू साडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, होम अप्लायन्सेस.
एकाच छताखाली संपूर्ण लग्न बस्त्याची खास सोय.
Main road, Akkalkot railway station, जिल्हा सोलापूर. मोबाईल 9922639821.
लग्न पाहावं करून आणि फर्निचरचा बस्ता अक्कलकोटच्या आकाशमधून.
फर्निचरचा बस्ता?
हो हो, फर्निचरचा बस्ता. एकाच छताखाली, एकाच ठिकाणी सर्व व्हरायटी मिळणारं, महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या लोकांच्या पसंतीचं
आकाश मल्टीब्रँड आणि फर्निचर. फर्निचर, मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स, प्रत्येक खरेदीवर हमखास डिस्काउंट. जुना power house, bus stand road, Akkalkot. Mobile 9172829927 आणि 9850449927.
लोकमान्य सुपर बाजार.
आम्ही जपतो आपला आनंद आणि विश्वास. लोकमान्य सुपर बाजार, आपल्या लोकांचं, लोकासाठी, लोकांच्या पसंतीचं, लोकांचं आपलं लोकमान्य सुपर बाजार. Vocal for Lokmanya. आपली खरेदी, आपली बाजारपेठ. लोकमान्य सुपर बाजार.
धोंगडे गॅरेज समोर, A1 चौक रस्ता, अक्कलकोट. मोबाईल 7057601007.
राज्यात निवडणुकीच्या पूर्वी मुख्यमंत्री लाडक्या बहिणी योजनेचे महिला वर्गाकडून जोरदार स्वागत झाले, परंतु निवडणुकीनंतर मात्र या अर्जांची छाननी होत असल्याच्या अफवेने महिलांनी याचा चांगलाच धसका घेतला आहे. या मोहिमेतून आपले नाव वगळू नये यासाठी काय करता येईल याकडे त्यांनी लक्ष वेधले आहे. दरम्यान अक्कलकोट तहसील प्रशासनाकडून मात्र या योजनेत कोणताही बदल नसल्याचं स्पष्टीकरण देण्यात आलंय. लाडक्या बहीण योजनेचा पुढील हप्ता जमा होण्यापूर्वी या कागदपत्रांची तपासणी होणार अशा पद्धतीचे वृत्त काही ठिकाणाहून प्रसारित होताच ग्रामीण भागातील महिलांमध्ये याबद्दलची चर्चा सुरू झाली आहे. महिलांना आर्थिक पातळीवर सक्षम करण्यासाठी महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत दर महिन्याला महिलांना 1500 रुपये दिले जात आहेत. मात्र आता विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीने या योजनेच्या पैशांमध्ये वाढ करण्याची घोषणा केली होती. त्यामुळे महिलांना 2100 रुपये मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान महिलांना डिसेंबरचा हप्ता देण्यापूर्वी उत्पन्नाचा दाखला आणि इतर कागदपत्रांची तपासणी केली जाणार आहे. लाडक्या बहीण योजनेच्या अर्जदार महिलांनी त्यांच्या कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाची पुष्टी करणारी कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. त्याची मर्यादा वार्षिक 2.5 लाख रुपये असणे आवश्यक आहे. लाभार्थ्यांची वैधता तपासण्यासाठी अर्जांची छाननी केली जाईल. तसेच लाभार्थी महिला IT return भरत असल्यास अपात्र ठरणार आहेत. निवृत्ती वेतन प्राप्त करणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांची आता तपासणी केली जाणार आहे. यामध्ये काही त्रुटी आढळल्यास अर्ज बाद केले जातील. 5 एकरांपेक्षा जास्त जमिनीच्या मालक असणाऱ्या महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. तसेच प्रत्येक कुटुंबातील केवळ 2 महिलांनाच हा लाभ दिला जाणार आहे. यासह अनेक चर्चा किंवा अफवा या ग्रामीण भागात सुरू असल्यानं महिला वर्गामध्ये या विषयाची एक प्रकारची धास्ती निर्माण झाली आहे. योजना सुरू होण्यापूर्वी अशा प्रकारची कोणतीही चर्चा नव्हती. मात्र आता छाननी सुरू झाल्याच्या या अफवेने महिलांमध्ये मात्र अस्वस्थता निर्माण झाली आहे. शासनाने जे निकष ठेवले होते तेच निकष आजही कायम आहेत. या योजनेमध्ये आज घडीला आत्तापर्यंत तरी कोणताही बदल झालेला नाही. त्यामुळे अफवा आणि चर्चेवर कोणीही विश्वास ठेवू नये आणि विनाकारण गैरसमज देखील करून घेऊ नये. तशी काही माहिती आल्यास आपण सर्वांना कळवू अशी माहिती अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांनी दिली आहे.
नमस्कार, मी तहसीलदार अक्कलकोट. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात तालुक्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी बरेच गैरसमज निर्माण झाल्याचे माझ्या निदर्शनास आलेलं आहे. सद्यस्थितीत शासनाकडून निकषामध्ये कोणताही बदल केलेला नाही. त्यामुळं कोणताही गैरसमज पसरवणाऱ्या बातम्यांवर आपण कृपया विश्वास ठेवू नका. Thank you.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या www.vishwanewsmarathi.com या वेबसाईटलाही अवश्य भेट द्या.